श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तेरा जानेवारीला वार मंगळवार या दिवशी भोगी आहे. जर या दिवशी तुम्ही या दोन झाडाला स्पर्श केला तर तुमच्या जीवनातील इडापिडा, करणीबाधा, नजरदोष, वाईट भोग, सर्व जीवनातील संकटे, दारिद्र्य कायमचं दूर होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य ह्या उपायामुळे नष्ट होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तेरा जानेवारीला म्हणजेच मंगळवारी भोगी आलेली आहे. जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला संक्रांत असं म्हटलं जातं. मकर संक्रांतीचा सण हा एकूण तीन दिवस साजरा केला जातो. संक्रांतीचा एक दिवस अगोदर भोगी हा सण मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. असं मानलं जातं की या संक्रांतीपासून चांगल्या दिवसाची सुरुवात होते आणि आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग, अडचणी या दूर होतात. धार्मिक मान्यतेनुसार हा दिवस इतका शुभ मानला जातो की या दिवशी स्वर्गाचे द्वारे उघडतात. म्हणून या दिवशी केलेले विशेष पुण्यदान हे इतर दिवसांच्या तुलनेत अधिक फलदायी ठरत असतं आणि म्हणून मकर संक्रांतीला जास्तीत जास्त दान हे केले जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा या दिवशी आवर्जून केल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. मंगळवारी भोगीच्या दिवशी तुम्ही एक वेळ भोगी नाही केली तरी चालेल, पण या झाडाला नक्की स्पर्श करा. या झाडाला स्पर्श केल्याने कोणतीही शत्रू हा तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीण इच्छा असली तरी ती तुमची मनोकामना इच्छा पूर्ण होईल. त्याबरोबर घरातील इडापिडा, नजरबाधा, वाईट भोग संपेल. तर अशी कोणता झाड आहे त्या झाडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे आणि हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा उपाय आपल्याला मंगळवारी भोगीच्या दिवशी करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय तुम्हाला शक्य होईल त्या वेळेत करू शकता.
मकर संक्रांत या सणाची सुरुवात भोगीपासून होते. शास्त्रात असं सांगितलं आहे, काही झाडे दैवी आणि चमत्कारी आहेत. या झाडांची पूजा अर्चना केल्याने आपल्याला त्या दैवी शक्तीचा खूप मोठा लाभ होत असतो आणि विशेष स्थितीवरती या झाडांची पूजा केल्याने श्रीमंतीचे योगही जुळून येतात. तसेच भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद तसेच तीळ टाकून स्नान करायचं आहे. असे स्नान केल्याने आपल्यामधील नकारात्मकता, वाईट भोग हे नष्ट होतात. यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहे. या दिवशी जेव्हा आपण देवाची पूजा करणार आहोत तेव्हा देवांना जे स्नान आपण घालणार आहोत त्या पाण्यामध्ये सुद्धा पांढरे तीळ टाकून देवांना स्नान घालायचं आहे. यानंतर एका तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कळशामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी, हळद कुंकू आणि थोडेसे काळे तीळ टाकून तुम्हाला सूर्याला अर्घ द्यायचं आहे. सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने जीवनातील खूप चांगले सकारात्मक बदल हे घडून येत असतात. सूर्यदेवाची कृपा ही आपल्यावरती नेहमी राहते आणि आपल्या कुंडलीतील अनेक दोष हे दूर होतात. या दिवशी सूर्याला जल हे अवश्य अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला हा उपाय आहे तर तो दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. तांब्याचा एक कलश भरून घ्यायचा आहे. त्या कळशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यात थोडीशी हळद आणि कुंकू टाकायचं आहे आणि अगदी थोडंसं तुम्हाला गायचं कच्चं दूध टाकायचं आहे. यानंतर हे पाणी घेऊन तुम्हाला लाजाळू झाडापाशी जायचं आहे. लाजाळूचं झाड हे सर्वांनाच माहीत आहे. बऱ्याच जणांच्या घरामध्ये हे झाड आपल्याला लावलेलं बघायला मिळतं. या झाडांच्या पानांना स्पर्श केला, हात लावला तर ती पाने आपोआप पिळतात. ती पान एकमेकांना घट्ट पकडून ठेवतात, म्हणून त्याला लाजाळू असं म्हटलं जातं. आता या लाजाळूच्या झाडामध्ये वरून खाली मिटणारी पाने आणि खालून वर मिटणारी पाने असा प्रकार आपल्याला बघायला मिळतो आणि त्यावरून लाजाळूचे महत्त्व कमी जास्त होत असतं.
हे सर्व असले तरी लाजाळूच्या झाडामध्ये प्रचंड दैवी शक्ती असते. ज्या घरामध्ये लाजाळूचे झाड असते तिथे कधीच अशुभ शक्ती प्रवेश करत नाही. वास्तुशास्त्रानुसार लक्ष्मी प्राप्तीसाठी लाजाळूचे पाने, लाजाळूचे झाड हे अत्यंत शुभ मानलं जातं. लाजाळूच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो आणि म्हणून मानलं जातं लाजाळूच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो आणि म्हणून आपल्याला या भोगीच्या दिवशी या झाडाला जल अर्पण करायचं आहे. यानंतर एकदा स्पर्श करायचा आहे आणि आपल्याला या झाडाचं एक पान तोडून आणायचं आहे. यानंतर हे पान आपल्याला देवघरामध्ये ठेवून त्या पानाची पूजा करायची आहे. यानंतर हे पान आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. यामुळे घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. तसेच जेव्हा तुम्ही या झाडाला स्पर्श करणार आहे तेव्हा तुमच्या मनातील इच्छा इथे व्यक्त करायचं आहे. झाडाला स्पर्श करून आपली इच्छा व्यक्त केली तर ती तुम शंभर टक्के पूर्ण होते असं म्हटलं जातं. आता जर तुमच्या घरी हे लाजाळूचं झाड नसेल तर शेजाऱ्यांच्या घरी असेल तर तिथे जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता आणि तुमच्या घरी झाड असेल तर तुम्ही घरात हा उपाय केला तरी चालेल. यानंतर पुढचे झाड आहे ते म्हणजे बेलाचे झाड. आता या भोगीच्या दिवशी बेलाच्या झाडाची पूजा करायला जास्त महत्त्व आहे, कारण भोगी या सणाच्या दिवशी जास्तीत जास्त तिळाला महत्त्व दिलं जातं. तीळ हे दारिद्र्यनाशक मानलं जातं आणि तीळ हे भगवान शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहे आणि म्हणून या दिवशी आपल्याला एका तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कळशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. थोडेसे काळे तीळ टाकायचं आहे. थोडंसं गायचं कच्चं दूध टाकायचं आहे. यानंतर एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या दोन वस्तू घेऊन तुम्हाला बेलवृक्षापाशी जायचं आहे. तिथे जाऊन सर्वप्रथम तुम्हाला हा तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये सुद्धा तुम्हाला चिमूटभर पांढरे किंवा काळे तीळ टाकायचे आहेत आणि या झाडाला हे जल आपल्याला अर्पण करायचं आहे. यानंतर या बेलाच्या झाडाखाली बसून आपल्याला एकशे आठ वेळा ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचं आहे. यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या भोगीच्या दिवशी या दोन झाडांची आवर्जून श्रद्धेने पूजा करून हा उपाय उपाय करायचा आहे. जर तुमच्या घराजवळ एकच झाड असेल तर लाजाळूचं किंवा बेलाचं, तर या झाडाची पूजा तुम्ही करावी आणि जर दोन्ही झाड असेल तर दोन्ही झाडांची पूजा या भोगीच्या दिवशी जरूर करावी. यामुळे नक्कीच आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग, शत्रू, त्रास नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.